Hello friends, prayagainstitute या एज्युकेशनल चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून हार्दिक स्वागत आहे. संयुक्त पूर्व चाचणी परीक्षा तसेच ज्या विविध स्पर्धा परीक्षांच्या ॲड आता सध्या येत आहेत आणि फॉर्म फिलिंग त्यांची चालू आहे, त्यामध्ये तलाठी असेल किंवा जिल्हा परिषदमधील ज्या काही विविध पदांच्या भरत्या असतील त्यामध्ये बऱ्याच अंशी ज्या काही जागा निघलेल्या आहेत त्याला सर्वांनी अप्लाय केलेला देखील आहे. पूर्वी एक महत्त्वाची गोष्ट, अब्दुल कलामचं एक वाक्य मला या ठिकाणी सांगावंसं वाटतं की आपण स्वप्न ही बघितली पाहिजेत, परंतु ती स्वप्नसुद्धा कशा अर्थाने असली पाहिजेत, ती स्वप्न मोठी असली पाहिजेत, बरोबर. तर अशा प्रकारची मोठी स्वप्न ही जर तुम्ही बघितली आणि त्या दृष्टिकोनाने जर तुमचे विचार ठेवून तुम्ही जर ते अंगीकारले, तुमच्या या जीवनामध्ये थोडंसं कुठल्या ना कुठल्या तरी अर्थाने तुमची मेहनत ही फळ रूपाने तुम्हाला मिळून जाईल. परंतु जसं आपल्या महाराष्ट्रामध्ये जो स्पर्धा परीक्षेचा कल आहे जास्तीत जास्त करून क्लास थ्री क्लास फोर या परीक्षांकडे जास्त बघण्याचाच आहे. परंतु या ठिकाणी जर थोडंसं आपला आतला आवाज जर आपण ऐकला त्यामध्ये निश्चितच तुम्हाला वाटेल की आपली जागा या ठिकाणी नसून कुठल्या तरी वेगळ्या ठिकाणी आहे आणि त्यामध्ये हे सर्व करण्यासाठी थोडीशी धडपड, मेहनत आणि सराव या गोष्टींची जर तुम्ही काळजी घेतली किंवा करण्याची तयारी जर केली, तुम्ही कदाचित यापेक्षा देखील चांगल्या जागेवरती जाऊ शकाल. मला या ठिकाणी एवढंच सांगायचं आहे की मोठी स्वप्न पहा, मोठी स्वप्न पाहिल्यावरती लहान लहान स्वप्न ही आपोआप पूर्ण होतच असतात. ठीक आहे, तरी काही हरकत नाही. तुमच्या सेल्फ स्टडीला माझं बेस्ट ऑफ लक आणि एक्झाममध्ये तुम्ही चांगल्या पद्धतीने पास व्हाल याची गॅरंटी आपण या ठिकाणी मी देणारच आहे. कारण यामध्ये बऱ्याच जो काही कंटेंट मी इथं घेतलेला आहे त्यामधले बऱ्याच अंशी तुम्हाला त्याचा फायदा हा निश्चितपणे होणारच आहे. ठीक आहे, त्या वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षा असतील किंवा combine असेल किंवा M P S C through कुठलीही जी एक्झाम कंडक्ट होणारी आहे त्याच्यामधली. ठीक आहे, कारण तुमच्यामधूनच बरेच जण जे कमेंट्स करतात, मेल करतात आणि व्यक्तिशः भेटतात सुद्धा, त्यांच्या सर्व काही गोष्टी मी त्या मी त्यामध्ये इन्क्लूड करूनच तुमच्यासमोर या ठिकाणी मी येत असतो. वेळ भेटत नाही, परंतु थोड्या वेळात वेळ काढून आमची टीम या ठिकाणी थोडंसं मला पुश करण्याचं काम करते आणि तुमच्यासाठी तो वेळ काढण्यासाठी मला थोडंसं माझ्या इतर कामांना आवर घालावाच लागतो. ठीक आहे, तर यामध्ये bharat ratna पुरस्काराबद्दल आज आपण लेक्चरमध्ये डिस्कस करणार आहोत. या सर्व एक्झाममध्ये bharat ratna पुरस्काराविषयी प्रश्न विचारला जाऊ शकतो किंवा as a citizen of India म्हणून आपल्याला bharat ratna पुरस्काराबद्दल माहिती असणं हे देखील आवश्यक आहे. आणि करंट अफेअर्सच्या दृष्टिकोनाने हा घटक तर खूपच महत्त्वाचा आहे, कारण देशाचा सर्वोच्च नागरी पुरस्कार म्हणून किंवा सन्मान म्हणून आतापर्यंत अठ्ठेचाळीस जणांना देण्यात आलेला आहे. ठीक आहे, यामध्ये आता आपण पूर्णपणे डिस्कस करूया, टॉपिकला आपल्या सुरुवात करूया. ओके, तत्पूर्वी ज्यांनी कोणी हे व्हिडिओ पाहत आहात त्यांनी चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करायचे, कारण आपण अशाच पद्धतीचे एक महत्त्वाचे महत्त्वाचे लेक्चर्स परीक्षेला एक्झाम ओरिएंटेड जे असतात तुमच्यासमोर घेऊन येतो. कारण उगीचच फापट पसारा मांडण्यापेक्षा क्वालिटी लेक्चर्स एक्झामच्या दृष्टिकोनाने दिले तर तुम्हाला तेवढाच तुमचा मार्क एक्झाममध्ये काय होत असतो, वाढत असतो. ठीक आहे, नॉलेज तर आपल्याला सगळीकडे मिळतंच. bharat ratna या टॉपिकला आपण सुरुवात करूया. याबद्दल आपण सुरुवातीला काही माहिती घेऊ आणि त्यानंतर दोन हजार एकोणावीसमध्ये जे पुरस्कार मिळालेले आहेत त्यांची सुद्धा माहिती घेऊन थोडक्यात रिव्हिजन म्हणून तुम्हाला चार ते पाच क्वेश्चन्स होमवर्कसाठी मी देण्यात देणार आहे. ठीक आहे, तर bharat ratna जो पुरस्कार आहे हा देशातील एक सर्वोच्च पुरस्कार म्हणून गणला जातो. यामध्ये एक प्रमाणपत्र आणि एक ताम्रपट असं या bharat ratna पुरस्काराचं स्वरूप असतं. आणि या पुरस्काराची जी सुरुवात आहे ही दोन जानेवारी एकोणीसशे चोपन्न यामध्ये करण्यात आलेली आहे आणि पुरस्कार प्राप्त व्यक्तीला अडीच लाख रुपये त्या ठिकाणी देण्यात येतात. ठीक आहे, आता या एवढं मी सांगितलं याच्यावरतीच दोन तीन क्वेश्चन्स तयार होतात, कधी सुरुवात झाली किंवा किती रुपये दिले जातात किंवा पुरस्काराचं स्वरूप काय असतं. ठीक आहे, आणि सर्वोच्च नागरी पुरस्कार आहे भारत भारत देशामधला. ठीक आहे, देशासाठी सर्वोच्च कामगिरी किंवा त्याग किंवा कीर्तिमान कार्य जे कोणी केलेलं असेल अशा व्यक्तींना bharat ratna सर्वोच्च नागरी पुरस्कार दिला जातो. आता हे सुरुवातीपासूनच ही तरतूद नव्हती. यामध्ये सुरुवातीला कला, साहित्य, विज्ञान आणि समाजसेवा या क्षेत्रामध्ये कामगिरी करणाऱ्यांनाच दोन हजार अकरा पर्यंत हा नागरी पुरस्कार देण्यात येत होता. परंतु दोन हजार अकरा म्हणजे डिसेंबर महिन्यामध्ये दोन हजार अकरा मध्ये जो बदल करण्यात आला तो बदल या ठिकाणी देशासाठी सर्वोच्च कामगिरी किंवा त्याग किंवा कीर्तिमान करणारे म्हणजे असाधारण कामगिरी करणारे विशिष्ट क्षेत्रातील असतील तरी चालतील, या कामगिरीसाठी मर्यादा त्यांनी ठेवलेली नाही. त्यामुळे हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे की डिसेंबर अकरा पासून या नियमामध्ये थोडक्यात बदल करण्यात आला. कुठल्याही भेदभावाशिवाय एक अतुलनीय कामगिरी त्या ठिकाणी करणारा जो व्यक्ती आहे त्याला bharat ratna हा पुरस्कार त्या ठिकाणी दिला जातो. आता यामध्ये बऱ्याच अंशी जन जी के टॉपिक्स जो विचारला जातो भारतरत्नाबद्दल, त्याच्याबद्दल थोडक्यात माहिती घेऊया. हा पुरस्कार जो आहे हा ताम्रपट पिंपळाच्या पानावरती एक म्हणजे तांब्याचं तांबे वापरून बनवण्यात आलेलं एक पिंपळाचं पान असतं आणि त्याच्यावरती एक सूर्याच्या प्लॅटिनम धातूपासून तयार केलेलं एक सूर्याचं चित्र असतं आणि त्याची बॉर्डर जी असते ती सुद्धा प्लॅटिनम धातूपासूनच किनार बनवलेली असते त्याची ताम्रपटाची. तर तुम्ही या ठिकाणी हे पिक्चर जे पाहताय त्यामध्ये तुम्हाला लगेच लक्षात येऊन जाईल. आपल्या अमिताभ बच्चननी या कोन बनेगा करोडपती या एका सेशनमध्ये, आता त्याला खूप काही वर्ष झाले असतील पण मी त्यावेळेस एकदा समोर बसलो होतो, त्यावेळेस तिथं समोर बसलो होतो म्हणजे टी व्ही समोर बसलो होतो. ठीक आहे, तसा काही योग आणखीन आला नाही, रजिस्ट्रेशन भरपूर वेळेस केलेलं होतं. आता इथे जे त्यांनी हा प्रश्न जो आहे हा पाच कोटी ह्या पाच कोटी रुपयांसाठी हा प्रश्न विचारलेला होता. त्यामध्ये जे ताम्रपट आहे यावरती कशाचं चित्र असतं म्हणून, ठीक आहे. यामध्ये हे उगवतं सूर्याचं जे आहे, म्हणजे एक सूर्य जो आहे सूर्याचं चिन्ह त्याच्यावरती असतं, त्या ठिकाणी आन्सर होतं. त्या छोट्या छोट्याच गोष्टी असतात, त्या खूप मोठ्या किंवा कुठे ना कुठेतरी एक टर्निंग पॉईंट म्हणून आपल्याला एक्झाममध्ये असेल किंवा जी केच्या दृष्टिकोनाने ज्या आपण गेन करत असतो ना, त्या खूप महत्त्वाच्या असतात. ह्या आपल्याला साधता आल्या पाहिजेत किंवा ती संधी ही साधता आली पाहिजे. आता या पुरस्काराचा जो आकार आहे, आता प्लॅटिनम धातू असतो किंवा त्याची किनारे ही प्लॅटिनमची असते, परंतु मेन पिंपळाचं पान हे ताम्रपटाचं असतं. एकोणसाठ अठ्ठेचाळीस आणि तीन मिलीमीटरमध्ये हे डायमेन्शन त्यांचं असतं. म्हणजे आता एल बी एच जे म्हणतो ना आपण, त्याच्यामध्ये लांबी, रुंदी आणि जाडी अशा पद्धतीने एकोणसाठ अठ्ठेचाळीस बाय तीन मिलीमीटर अशा स्वरूपाचा याचा आकार आहे. आणि सूर्याचं चिन्ह जे असतं त्याच्या खाली bharat ratna हे लिहिलेलं आहे आणि त्याच्या पाठीमागील बाजू जी बघतोय आपण त्यामध्ये अशोक स्तंभ आणि सत्यमेव जयते असा सहज संदेश त्याच्यामध्ये लिहिलेला आहे. आणि एक महत्त्वाची गोष्ट याच्यामध्ये अशी आहे की कधी कधी इंटरव्ह्यूला सुद्धा असा प्रश्न विचारला जाऊ शकतो की bharat ratna पुरस्कार जे आहे पिंपळाच्या पानावरती हे वगैरे समजा एक गळ्यामध्ये ताम्रपट वगैरे जर अडकवायचं म्हटलं तर त्याला कोणत्या रंगाची रिबीन वापरली जाते. आता आपल्याला तो प्रश्न सहज वाटेल, परंतु पांढऱ्या रंगाची रिबीन त्याला जोडलेली असते. ठीक आहे, हे एक झालं थोडक्यात पार्श्वभूमी. आता bharat ratna या पुरस्काराची सुरुवात जी आहे ती एकोणीसशे चोपन्न मध्ये झाली. त्यानंतर या पुरस्काराची शिफारस कोण करतं तर ते पंतप्रधान या bharat ratna पुरस्काराची शिफारस करत असतात. एका वर्षामध्ये तो जास्तीत जास्त तीन व्यक्तींनाच देण्यात येत असतो, परंतु एक एक्सेप्शन म्हणून एक गोष्ट अशी आहे की त्या वर्षी चार व्यक्तींना हा bharat ratna पुरस्कार देण्यात आलेला होता आणि ते वर्ष आहे एकोणावीसशे नव्याण्णव. ठीक आहे, हे लक्षात ठेवा, नोट देखील करा. तसं तर याचं पी डी एफ मी तुम्हाला आपल्या टेलिग्रामच्या चॅनलवरती उपलब्ध करून देणारच आहे रात्रीपर्यंत. तर एकोणावीसशे चोपन्न पासून याची सुरुवात झाली. नियमामध्ये एकोणावीसशे चोपन्न या ठिकाणी हा जो पुरस्कार होता हा पुरस्कार जीवित व्यक्तींनाच देण्यात येत होता, परंतु पंचावन्न पासून मरणोत्तर व्यक्तींना सुद्धा हा पुरस्कार देण्यात येऊ लागला. आणि पहिल्यांदाच मरणोत्तर पुरस्कार जो आहे तो लाल बहादूर शास्त्री यांना एकोणावीसशे सहासष्ट मध्ये पहिल्यांदाच देण्यात आला. ठीक आहे, आता मरणोत्तर आतापर्यंत पंधरा व्यक्तींना हा bharat ratna पुरस्कार देण्यात आलेला आहे. आता पहिले दोन हजार सतरा पर्यंत ही आकडेवारी तेरा व्यक्तींसाठीच होती, परंतु यावेळेस दोन व्यक्ती अशा आहेत की त्यांना मरणोत्तर पुरस्कार मिळालेला आहे, त्यामुळे त्या दोन व्यक्ती इथं ऍड झालेल्या आहेत. मरणोत्तर व्यक्तींमध्ये सुभाषचंद्र बोस यांना सुद्धा पुरस्कार जाहीर करण्यात आलेला होता, परंतु त्यांचं मरण हे सिद्ध न झाल्या कारणाने त्यांना हा मरणोत्तर पुरस्कार जो आहे bharat ratna हा भेटला दिला नाही किंवा त्यांच्या आप्तेष्टांनी तो स्वीकारला नाही. ठीक आहे. आणि मरणोत्तर पंधरा व्यक्तींना तसेच दोन परकीय किंवा परदेशी व्यक्ती आहेत, त्यामध्ये खान अब्दुल गफार खान आणि नेल्सन मंडेला. आता खान अब्दुल गफार खान हे पाकिस्तानचे आहेत आणि नेल्सन मंडेला हे दक्षिण आफ्रिकेचे आहेत, जे आतापर्यंत दोन परदेशी व्यक्तींना bharat ratna प्राप्त झालेला आहे. आता यामध्ये महाराष्ट्रातील किती व्यक्ती आहेत किंवा भारतातील महत्त्वाचे व्यक्ती कोणकोणते आहेत त्याच्याबद्दल थोडक्यात बघूया आपण. आतापर्यंत भारतातील पाच राष्ट्र सहा राष्ट्रपतींना हा bharat ratna पुरस्कार मिळालेला आहे. सहा राष्ट्रपती कुठले कुठले आहेत? तर त्यामध्ये डॉक्टर राजेंद्र प्रसाद आहे, झाकीर हुसेन आहेत, व्ही व्ही गिरी आहेत, सर्वपल्ली राधाकृष्णन आहेत आणि अब्दुल कलाम आहेत. आणि शेवटी आताचे नुकतेच ताजे दोन हजार एकोणावीसचे bharat ratna प्राप्त आपले माजी राष्ट्रपती pranab mukherjee हे सुद्धा आहेत. म्हणजे आतापर्यंत भारतातील सहा राष्ट्रपतींना bharat ratna पुरस्कार मिळालेला आहे. हा प्रश्न आपल्याला परीक्षेमध्ये विचारला जाऊ शकतो. त्यानंतर सात पंतप्रधानांना bharat ratna प्राप्त झालेला आहे. त्यामध्ये पंडित नेहरू, लाल बहादूर शास्त्री, इंदिरा गांधी, राजीव गांधी, मोरारजी देसाई, गुलझारीलाल नंदा आणि अटल बिहारी वाजपेयी. ठीक आहे. त्यानंतर भारतातील पाच महिलांना आतापर्यंत हा bharat ratna पुरस्कार मिळालेला आहे. त्यामध्ये Indira Gandhi, Mother Teresa, Aruna Asaf Ali, M S Subbulakshmi आणि लता मंगेशकर या पाच महिला bharat ratna प्राप्त विजेते आहेत. पुढे आतापर्यंत भारतातील पाच मुख्यमंत्र्यांना bharat ratna पुरस्कार मिळालेला आहे. त्यामध्ये गोविंद वल्लभ पंत उत्तर प्रदेशचे आहेत, विधान चंद्र रॉय हे पश्चिम बंगालचे आहेत, कुमारस्वामी कामराज तामिळनाडूचे, एम जी रामचंद्रन तामिळनाडू आणि गो गोपीनाथ बारदोलाई आसाम. यामधील हे पाच मुख्यमंत्री आहेत. यांना आतापर्यंत bharat ratna म्हणजे मुख्यमंत्र्यांच्या बाबतीमध्ये पाच मुख्यमंत्र्यांना bharat ratna पुरस्कार मिळालेला आहे, सहा राष्ट्रपतींना, सात पंतप्रधानांना. म्हणजे एक तुम्ही सिक्वल लक्षात ठेवायची म्हटलं तर कशी ठेवता? एक प्रकारे पाच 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 सहा आणि सात. आता हे तीन पाच कशासाठी? महिला bharat ratna पाच, पुन्हा मुख्यमंत्री पाच, पुन्हा नंतर त्याच्यामध्येच पुढे पाचच्या बाबतीत थोडंसं बघायचं म्हटलं तर जे bharat ratna पाच जिवंत व्यक्ती आहेत. आता म्हणजे जिवंत व्यक्तीसुद्धा ज्या आहेत bharat ratna मिळवणाऱ्या पाचच व्यक्ती आहेत. आता म्हणजे बाकीचे सर्व त्यांचं निधन झालेलं आहे. लता मंगेशकर, अमर्त्य सेन, सी एन राव, sachin tendulkar आणि अटल बिहारी वाजपेयी हे पाच व्यक्ती या ठिकाणी bharat ratna पाच जिवंत व्यक्तींमधून आहेत. पाच महिलांना, पाच मुख्यमंत्र्यांना, पाच जिवंत व्यक्ती शिल्लक म्हणजे राहिलेले आणि सहा जे आहेत हे सहा राष्ट्रपती, सात पंतप्रधान. म्हणजे अशा पद्धतीने ती एक सूत्र तुम्ही थोडक्यात लक्षात ठेवू शकता. आता पुन्हा जी के टाईप एखादा क्वेश्चन या ठिकाणी जर विचारलाच गेला तर आतापर्यंत किती व्यक्तींना मरणोत्तर हा पुरस्कार मिळालेला आहे? तो पंधरा व्यक्तींना मिळालेला आहे. शेवटच्या ज्या दोन आहेत त्या दोन हजार एकोणावीस मधील अपडेट राहणार आहेत. पुढे हा जो नागरी पुरस्कार आहे हा नागरी पुरस्कार सर्वोच्च मानला जातो. तर यानंतर तीन पुरस्कार आहेत पुन्हा, पद्मविभूषण, पद्मभूषण आणि पद्मश्री. तर असे कुठले व्यक्ती आहेत की त्यांना हे चारही सन्मान प्राप्त झालेले आहेत, असे किती व्यक्ती आहेत, तर असे असा प्रश्न सुद्धा विचारला जाऊ शकतो, एकदम थोडंसं हाय रेंजमध्ये विचारला गेला तर. त्यामध्ये चारही नागरी पुरस्कार मिळणाऱ्या या ठिकाणी ज्या व्यक्ती आहेत जर बघितल्या आपण तर त्यामध्ये जवळपास चा तीन व्यक्ती आहेत. त्यामध्ये एक बिस्मिल्ला खान आहेत, पुन्हा दुसरे भीमसेन जोशी आहेत आणि तिसरे आपले भूपेन हजारिका आहेत. ठीक आहे, या भूपेन हजारिका आताचे जे आहेत लेटेस्ट त्यांच्यामध्ये हे अपडेट झाले अपडेट झालेले आहेत. हे सुद्धा दोन व्यक्ती होत्या अगोदर, बिस्मिल्ला खान आणि भीमसेन जोशी, परंतु आता या ठिकाणी आपल्याला लक्षात ठेवायचे भूपेन हजारिका म्हणून. चारही नागरी पुरस्कार मिळवणारे तीन व्यक्ती आपल्या याच्यामध्ये आपण लक्षात घ्यायचे आहेत. आता विधानामध्ये प्रश्न विचारला जाऊ शकतो, कारण यामध्ये पूर्वी पाचच राष्ट्रपती होते, आता सहा झाले. त्यामध्ये आता दोन व्यक्ती होत्या नागरी पुरस्कार मिळवणाऱ्या, आता तीन झालेले आहेत, म्हणजे चारही नागरी पुरस्कार मिळवणाऱ्या. ओके, आता मरणोत्तर पंधरा व्यक्ती आहेत ते तर बरोबर आहे. आता महाराष्ट्राच्या बाबतीमध्ये जर विचारलं गेलं तर महाराष्ट्रातील आतापर्यंत नऊ व्यक्तींना bharat ratna पुरस्कार मिळालेला आहे. महर्षी कर्वे, पांडुरंग वामन काणे, विनोबा भावे, बाबासाहेब आंबेडकर, जे आर डी टाटा, लता मंगेशकर, भीमसेन जोशी आणि sachin tendulkar आणि यांच्यानंतर नववे nanaji deshmukh जे आहेत यांना मरणोत्तर हा पुरस्कार मिळालेला आहे. त्याच्याबद्दल आणखीन एक जी के जर विचारलं तर महाराष्ट्रातील सर्वात तरुण व्यक्ती किंवा bharat ratna प्राप्त करणारे तरुण व्यक्ती कोण आहे तर sachin tendulkar या ठिकाणी bharat ratna प्राप्त करणारे तरुण व्यक्ती म्हणून इथे जी के सुद्धा आपल्याला एक विचारलं जाऊ शकते. पुढे इतर पुरस्कारामध्ये रॅमन मॅग्सेसे पुरस्कार जर आहे, रॅमन मॅग्सेसे पुरस्कार प्राप्त करणाऱ्या सुद्धा bharat ratna व्यक्ती किती आहेत असं जर विचारलं तर त्यामध्ये त्या पाच व्यक्ती आहेत. विनोबा भावे आहेत, सत्यजित रे आहे, एम एस सुब्बलक्ष्मी आहे, जयप्रकाश नारायण आहे आणि पंडित रविशंकर सुद्धा आहेत. पुढे नोबेल पुरस्कार प्राप्त bharat ratna व्यक्ती किती आहेत तर त्यामध्ये C V Raman, Mother Teresa, Nelson Mandela आणि अमर्त्य सेन या चार व्यक्ती नोबेल पुरस्कार प्राप्त bharat ratna मिळवणाऱ्या या व्यक्ती आहेत. आता याच्यामध्ये महत्त्वाची एक गोष्ट जी की भारतरत्नाच्या बाबतीमध्ये आपण लक्षात ठेवायला पाहिजे, त्यामध्ये एकोणावीसशे अठ्ठ्याहत्तर ते एकोणावीसशे ऐंशी आणि एकोणावीसशे ब्याण्णव ते एकोणावीसशे पंच्याण्णव या कालखंडामध्ये या पुरस्कारावरती थोडक्यात बंदी आणलेली होती. सुभाषचंद्र बोस यांना एकोणावीसशे ब्याण्णव मध्ये जो जाहीर झालेला bharat ratna पुरस्कार होता हा त्यांच्या नातेवाईकांनी नाकारलेला आहे, कारण मर त्यांचं मरण हेच सिद्ध झालेलं नव्हतं, त्यामुळे त्यांनी थोडंसं तो नाकारला. आणि त्यामध्ये पुढे जर बघितलं तर तीन जे शास्त्रज्ञ आहेत हे शास्त्रज्ञ रॅमन मॅग्सेसे पुरस्कार असेल किंवा नोबेल पुरस्कार असेल यांच्यामध्ये आपण थोडक्यात बघितलेलंच आहे ते. या सर्व गोष्टी आपल्याला थोडक्यात लक्षात ठेवायच्या आहेत. आता यामध्ये एक महत्त्वाची गोष्ट जी आहे ही महाराष्ट्रातील ज्या नव नववे व्यक्ती आहेत nanaji deshmukh, ठीक आहे, त्यांना यावर्षी दोन हजार एकोणावीसचा bharat ratna मिळालेला आहे. त्यांच्यासोबत भूपेन हजारिका आणि pranab mukherjee यांना सुद्धा हा पुरस्कार मिळालेला आहे. आपल्याला या bharat ratna दोन हजार एकोणावीस बद्दल थोडक्यात प्रश्न हे विचारले जाऊ शकतात आणि त्याच्यावरतीच आपल्याला थोडक्यात थोड्यात माहिती घ्यायची आहे. ठीक आहे, तर आतापर्यंत जी माहिती होती ही bharat ratna बाबतची थोडक्यात जी के टाईप आणि पार्श्वभूमीयुक्त माहिती होती, इन्फॉर्मेशनल माहिती होती. आता करंट अफेअर्समधील bharat ratna दोन हजार एकोणावीस बद्दल आपल्याला थोडक्यात बघायचं आहे. त्यामध्ये pranab mukherjee यांना आपण सुरुवातीला बघूया, कारण तीन व्यक्तींना मिळालेला आहे, मरणोत्तर दोन आहेत त्याच्यामध्ये भूपेन हजारिका आणि nanaji deshmukh. pranab mukherjee यांच्याबद्दल माहिती घेऊया. आता यांची सर्वांची या यांच्याबद्दल सर्व माहिती तुम्हाला असणारच आहे. जी काही माहिती या ठिकाणी सांगायची राहिलेली असेल माहिती सुद्धा त्या ठिकाणी तुम्ही अपडेट केली तरी त्या ठिकाणी चालून जाईल. ओके, तर यामध्ये भारतीय राजकारणातील स्टेट्समन म्हणून ओळखले जाणारे आणि त्यांना दोन पुरस्कार प्राप्त होते बाहेर देशाचे, बांगलादेशचा आणि आयव्हरी कोस्टचा. बांगलादेशचा जो नागरिकांना देण्यात येणारा, परदेशी नागरिकांना देण्यात येणारा जो पुरस्कार आहे तो दुसऱ्या क्रमांकाचा बांगलादेश लिबरेशन वॉर ऑनर हा एक पुरस्कार pranab mukherjee यांना प्राप्त होता आणि आयव्हरी कोस्टचा National Order of Ivory Coast हा एक पुरस्कार pranab mukherjee यांना प्राप्त होता. अकरा डिसेंबर एकोणीसशे पस्तीस मध्ये बंगाल प्रांतातील मिराती या ठिकाणी pranab mukherjee यांचा जन्म झालेला आहे. त्यामध्ये अर्थ, राष्ट्र व्यवहार, संरक्षण इत्यादी महत्त्वाची खाते त्यांनी सांभाळलेली आहेत. आता पूर्ण प्रश्न जो आहे आपल्याला त्यांच्या पुस्तकाबद्दल किंवा त्यांनी जे गाजवलेली कारकीर्द आहे त्यांच्याबद्दल विचारण्यात येऊ शकतो. जसं की नियोजन आयोगाचे उपाध्यक्ष म्हणून त्यांनी काम केलं. त्या कालावधीमध्ये एकोणीसशे एक्क्याण्णव शहाण्णव मध्ये भारतीय अर्थव्यवस्थेचे जे उदारीकरण होतं हे मनमोहन सिंग यांच्यासोबत त्यांनी उत्कृष्टपणे पार पाडलं. पुढे नंतर त्यांची पुस्तके जी आहेत त्यामध्ये Emerging Dimension of Indian Economy, Turbulence Years nineteen eighty nineteen ninety six, Coalition Years nineteen ninety six हे त्यांचं शेवटचं पुस्तक होतं. नागरी अणुकरार जो भारत आणि अमेरिका यांच्या दरम्यान झालेला होता त्याच्यामध्ये महत्त्वाची भूमिका आपल्या pranab mukherjee यांनी निभावलेली आहे. ठीक आहे, तर pranab mukherjee यांच्याबद्दल आपण थोडक्यात माहिती जी आहे ही घेतलेली आहे. त्यांच्याबद्दल आता होमवर्कसाठी तुम्हाला एक क्वेश्चन स्पेशली असा असे असा आहे की क्वेश्चन नाही म्हणता येणार पण होमवर्क म्हणता येईल की pranab mukherjee यांच्याबद्दल मी जी माहिती दिलेली आहे त्याच्या व्यतिरिक्त माहिती तुम्ही कमेंट्स केली तर बरेच जण कमेंट्स केलेली माहिती ही वाचत असतात, त्यावेळेस त्यांना त्याचा निश्चितच फायदा होईल. ठीक आहे, आता पुढे भूपेन हजारिका आहेत. त्यांचा जन्म आठ सप्टेंबर एकोणीसशे सव्वीस मध्ये आसाममधील सादिया या ठिकाणी झाला. सुप्रसिद्ध गायक, संगीतकार आणि चित्रपट निर्माते म्हणून त्यांची ओळख आहे.
सर्वात महत्त्वाची एक गोष्ट, मला एक जर भजन सांगितलं मी तर नक्कीच तुम्हाला भूपेन हजारिका लक्षात राहतील. ते आहे गांधी अँड हिटलर या चित्रपटातील वैष्णव जनतो हे भजन. ठीक आहे, वैष्णव जनतो तेने करिये पीर पराई. ठीक आहे, या मला ते म्हणजे पूर्ण नाही, परंतु हे सर्वांच्या याच्यामध्ये ऑटोमॅटिक हे बोल येऊन जातात. तर भूपेन हजारिका असे व्यक्ती आहेत की त्यांना चारही सन्मान प्राप्त झालेले आहेत. त्यामध्ये आपण अगोदर बिस्मिल्ला खान आणि भीमसेन जोशी हे दोन होते, आता अपडेट झालेले आहेत. आता तिसरे भूपेन हजारिका, परंतु मरणोत्तर पुरस्कार आहे दोन हजार एकोणावीसचा, हे पण लक्षात ठेवा. एकोणीसशे सत्याहत्तर मध्ये पद्मश्री, दोन हजार एक मध्ये पद्मभूषण, दोन हजार बारा मध्ये पद्मविभूषण हे पुरस्कार त्यांना, हे सन्मान पुरस्कार मिळालेले आहेत. याखेरीजच दादासाहेब फाळके पुरस्कार देखील एकोणीसशे ब्याण्णवला, चित्रपट निर्माते देखील आहेत हे लक्षात ठेवण्यासाठी तुम्हाला ते एक लक्षात ठेवावं लागेल. एकोणीसशे ब्याण्णवला दादासाहेब फाळके पुरस्कार देखील त्यांना मिळालेला आहे. एक ईशान्य भारत आणि मुख्य भारताची भूमी यांना जोडण्याचं काम किंवा यांच्यातील प्रादेशिक असमतोलता थोडीशी कमी करण्याचं काम जे आहे हे सरहद्द संस्था करत आहे. आणि या सरहद्द संस्थेद्वारे दोन हजार तेरा पासून भूपेन हजारिका राष्ट्रीय पुरस्कार प्रदान केला जातो. कारण भूपेन हजारिका जे आहेत त्यांचा मृत्यू पाच नोव्हेंबर दोन हजार अकरा रोजी झालेला आहे आणि त्यांनी बरेचसे या भागामध्ये काम देखील चांगल्या पद्धतीने केलेलं आहे. ठीक आहे, तर भूपेन हजारिकांबद्दल हे जी माहिती होती एवढी माहिती तुमच्यासमोर मी इथं टाकलेली आहे. तर त्यामध्ये महत्त्वाची एक गोष्ट अशी आहे की त्याच्यामध्ये क्वेश्चन्स जे आहेत हे तुम्हाला मिळणारे जे आहेत किंवा पडणारे आहेत त्यामध्ये भरपूर माहिती आपण जी आहे ती घेतलेली आहे, राहिलेली आहे ती कमेंट्स करायचीच आहे तुम्ही. त्यानंतर nanaji deshmukh आहेत. आता नानाजी देशमुखबद्दल बरीच माहिती आपण अगोदर देखील सांगितलेली आहे. त्यांचं पूर्ण जे नाव आहे हे चंडिकादास अमृतराव देशमुख आहे. जन्म जे आहे हे महाराष्ट्रामधील परभणी जिल्ह्यात अकरा ऑक्टोबर एकोणीसशे सोळा रोजी झालेला आहे. आता त्यांची जन्मभूमी जरी महाराष्ट्र असेल तरी त्यांची कर्मभूमी मात्र राजस्थान आणि उत्तर प्रदेश आहे. उत्तर प्रदेशमधून त्यांनी ग्रामविकासाची कार्य सुरू केलेली आहेत. ग्रामविकास कार्य असतील किंवा भूदान चळवळ असेल विनोबा भावे यांची, या कार्यामध्ये सुद्धा त्यांनी मदत किंवा त्यांची सहकार्याची भूमिका त्या ठिकाणी राहिलेली आहे. पुढे मध्य प्रदेशामधील चित्रकूट व परिसरातील आसपासच्या पाचशे गावां पाचशे गावांना त्यांनी दत्तक घेऊन त्या ठिकाणी ग्रामविकास घडवून आणण्याचं काम nanaji deshmukh यांनी घेतलेलं आहे. अशी असाधारण कामगिरी करणारे nanaji deshmukh पद्मविभूषण प्राप्त आहेत. मृत्यूनंतर देखील देहदान अवयवांचं करणारे हे nanaji deshmukh महाराष्ट्रातील नववे भारत रत्न पुरस्कार प्राप्त व्यक्ती आहेत. त्यांचा मृत्यू सतरा सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार दहा रोजी मध्य प्रदेशातील चित्रकूट या ठिकाणीच झालेला आहे. आता हे पूर्ण दोन हजार एकोणावीसची भारत रत्न अपडेट होती. त्यावरती प्रश्न जे आहेत ते आता तुमच्यासाठी असणार आहेत, त्याचे उत्तर मात्र तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करायचे आहेत विथ क्वेश्चन नंबरनुसार. ठीक आहे, बघूया आपल्याला की कमेंट्स कोण कोण करते आणि किती अपडेट आहेत या पुरस्काराबद्दल. ठीक आहे.
तर सिम्पलच आहेत, परंतु तुम्हाला एक within one one minutes one minute सुद्धा लागणार नाही तुम्हाला या क्वेश्चन्सची कमेंट्स आन्सर कमेंट्स करण्यासाठी. ठीक आहे, तर यामध्ये भूपेन हजारिका हे सुप्रसिद्ध टिंबटिंब होते, गायक, लेखक, अर्थतज्ञ आणि यापैकी नाही. ठीक आहे, पुढे दुसरा क्वेश्चन आहे. आता याचा आन्सर कमेंट्स करायचे तुम्ही, खूप सिम्पल आहेत परंतु कमेंट्स करायचे आहेत. ओके, कोएशियल इयर्स नाईन्टीन नाईन्टी सिक्स हे खालीलपैकी कोणाचे पुस्तक आहे? pranab mukherjee, भूपेन हजारिका, nanaji deshmukh आणि मनमोहन सिंग. पुढे थर्ड क्वेश्चन आहे, bharat ratna दोन हजार एकोणावीस पुरस्कार हे आतापर्यंत किती व्यक्तींना मरणोत्तर दिला गेलेला आहे? आठ, अकरा, पंधरा, वीस. आणि शेवटचा एक प्रश्न असा असणार आहे की महाराष्ट्रातील नववे bharat ratna पुरस्कार मिळवणारे व्यक्ती कोण? sachin tendulkar, चंडिकादास अमृतराव देशमुख, भीमसेन जोशी आणि यापैकी नाही. ठीक आहे, तर हे कमेंट्स आन्सर यांची कमेंट्स करायचे आहेत. भारतरत्नाबद्दलची जी माहिती आहे त्याचं पी डी एफ तर तुम्हाला मिळूनच जाईल, परंतु थोडक्यात तुम्ही चर्चा सुद्धा या टॉपिकची आज उद्या आपल्या पार्टनरसोबत करायची आहे, जेणेकरून तुम्हाला या गोष्टी रिपीट झाल्या तर पूर्ण लक्षातच राहून जातील. आणि कधी सुरुवात झाली, पहिला कोणाला भेटला, किती राष्ट्रपतींना भेटला, किती पंतप्रधानांना भेटला, किती महाराष्ट्रातील व्यक्तींना भेटला, ओके, या सर्व गोष्टी त्या ठिकाणी रिपीट करायच्या आहेत. ज्या काही गोष्टी माझ्या या ठिकाणी सांगायच्या राहिलेल्या आहेत त्यासुद्धा कमेंटमध्ये मेन्शन केल्या तरी खूप चांगलं होईल. या ठिकाणी हा जो व्हिडिओ तुमच्यासमोर अपलोड करण्यात आलेला आहे तो कसा वाटला सुद्धा सांगायचा आहे. आवडला असेल तर गरजू विद्यार्थ्यांपर्यंत निश्चितच शेअर करा, कारण परीक्षेच्या अगोदर अशा पद्धतीची क्वेश्चन्स हे आपल्याला रिपीट रिपीट होणं हे एक आपल्याला मार्क मिळवण्यासाठी अतिशय फायदेशीर असतात. तर या current affairs with G K लेक्चर्सला subscribe करायचं आहे, जेणेकरून नवीन नवीन नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जातील. ठीक आहे, तर भेटू आपण आपल्या अशाच पुढच्या लेक्चर्समध्ये. तोपर्यंत सेल्फ स्टडीसाठी best of luck. Have a nice day. Bye bye and thank you.